बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. उद्धव ठाकरे यांनी शिवसेनेच्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमातून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या भेटीवर टीका केली होती. मराठी माणसांची शक्ती एकत्र येऊ नये म्हणून त्यांच्या मालकांचे नोकर भेटीगाठी घेत आहेत असं ते म्हणाले होते. फडणवीस यांनी शुक्रवारी जळगाव इथं त्यांच्यावर पलटवार करताना मी बोल बच्चन भैरवींना उत्तर देत नाही असा उपरोधिक पलटवार केला. राज्याच्या राजकारणात सध्या ठाकरे बंधूंच्या संभाव्य मनोमिलनाची चर्चा सुरू आहे, पण देवेंद्र फडणवीस यांनी गत आठवड्यात अचानक राज ठाकरे यांची एका हॉटेलमध्ये भेट घेतली होती. या भेटीमुळे ठाकरे बंधूंच्या युतीला ब्रेक लागल्याची चर्चा सुरू होती. पण उद्धव यांनी गुरुवारी शिवसेनेच्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमात पुन्हा या युतीला हात घालत राज ठाकरेंपुढे मैत्रीचा हात पुढे केला. तसंच फडणवीस यांच्यावरही निशाणा साधला. काहीही झालं तरी मुंबई पुन्हा एकदा आमच्या ताब्यात येणारच आहे. मुंबई मराठी माणसांच्या ताब्यात गेली तर यांच्या मालकांचे कसे होणार, मालकाच्या मित्राचे कसे होणार, म्हणून मराठी माणसांची शक्ती एकवटता कामा नये म्हणून शेटजीचे काही नोकर प्रयत्न करतायत असं उद्धव ठाकरे म्हणाले होते. पत्रकारांनी शुक्रवारी याविषयी फडणवीस यांना छेडले असता त्यांनी केवळ एका वाक्यात या प्रश्नाला उत्तर दिलं, मी बोल बच्चन भैरवींना उत्तर देत नाही असं ते उद्धव ठाकरे यांचा नामोल्लेख टाळत त्यांच्यावर निशाणा साधताना म्हणाले. दुसरीकडे देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज जळगावमध्ये खाज्याजी नाईक स्मारकाचं उद्घाटन झालं. यावेळी बोलताना त्यांनी जनतेला फूट पाडणाऱ्यांपासून सावधान राहण्याचं आवाहन केलं. ते म्हणाले, समाजात विशेषतः जनजातीय क्षेत्रात काही लोक फूट पाडण्याचा प्रयत्न करतायत. काही लोक खोट्या गोष्टी सांगून आमच्या जनजातीय बंधू भगिनींना इतर लोकांपासून वेगळं कसं करता येईल याचा प्रयत्न करतायत. त्यामुळे आपल्या पूर्वजांचा लढा लक्षात ठेवून आपण सावध राहिलं पाहिजे, एकजूट राहिलं पाहिजे असं ते म्हणाले.
हिंदीची सक्ती ही आगामी महापालिका, नगरपालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय लक्ष विचलित करण्याची योजना आहे, असा आरोप काँग्रेस नेते नाना पटोले यांनी केला आहे. ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरेंची मिलीभगत असल्याचेही त्यांनी म्हटले आहे. नाना पटोले पुढे बोलताना म्हणाले की मराठी भाषेची संस्कृती जपलीच पाहिजे. पहिलीपासून विद्यार्थ्यांवर हिंदीचे ओझे नसावेच याबाबत दुमत नाही. पण हिंदी भाषेचा वाद हा शैक्षणिक मुद्दा न करता त्याला राजकीय स्वरूप देण्यात आले आहे. सरकारने काही दिवसांपूर्वी पहिलीपासून हिंदी अनिवार्य करणार नाही असे सांगितले, पण मुख्यमंत्र्यांनी राज ठाकरेंची भेट घेताच वादग्रस्त जी आर कसा निघाला? नाना पटोले म्हणाले की आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांमध्ये मतविभाजन करून त्याचा फायदा भाजप व मनसेला व्हावा हा यामागे हेतू असून मी मारल्यासारखे करतो, तू रडल्यासारखे कर असा प्रकार आहे. या मुद्द्यामागे महायुती सरकारचे राजकारण असून फडणवीस, राज ठाकरे या दोघांनाही विद्यार्थी, शिक्षण व भाषा याबद्दल काहीही देणे घेणे नाही. नाना पटोले म्हणाले की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या भेटीनंतरच हिंदी भाषेचा सरकारने आदेश कसा आला यामागे एक षडयंत्र असून यामागे फडणवीस व राज ठाकरे यांची मिलीभगत आहे. राज्यात सध्या अनेक ज्वलंत प्रश्न असताना त्याकडे दुर्लक्ष व्हावे यासाठी हिंदी भाषेचा वाद उकरून काढण्यात आला आहे.
हिंदी भाषेच्या सक्तीवरून राज्यात आकांड तांडव माजलं असताना आता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनीही यासंबंधीची आपली भूमिका स्पष्ट केली आहे. हिंदी भाषेची सक्ती असू नये, पण हिंदी भाषेचा द्वेष करणं हे विद्यार्थ्यांच्या हिताचं नाही. या प्रकरणी कुणी स्वतःहून हिंदी शिकत असेल तर त्याला नाही म्हणण्याचं कोणतंही कारण नाही, असं त्यांनी म्हटलंय. महायुती सरकारनं राज्यात इयत्ता पहिली ते पाचवी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना तिसरी भाषा म्हणून हिंदीची सक्ती केली होती, पण या निर्णयाला सर्व स्तरातून विरोध झाल्यानंतर सरकारनं एक पाऊल मागं घेत तिसरी भाषा पर्यायी असेल असं स्पष्ट केलं. या पार्श्वभूमीवर शरद पवार यांनी शुक्रवारी पुण्यात आयोजित एका पत्रकार परिषदेत आपली भूमिका स्पष्ट केली. ते म्हणाले, हिंदी भाषेची सक्ती असू नये, पण हिंदीचा द्वेष करणं हे विद्यार्थ्यांच्या हिताचं नाही. शेवटी त्यांनी हवं ते करावं, पालकांनी मार्गदर्शन केल्यानुसार त्यांनी निर्णय घ्यावा. कुणी स्वतःहून हिंदी शिकत असेल तर त्याला नाही म्हणण्याचं कोणतंही कारण नाही. संपूर्ण देशातील लोकसंख्येपैकी जवळपास पंचावन्न ते साठ टक्के लोक हिंदी बोलतात, त्यामुळे सुसंवाद ठेवण्यासाठी या भाषेकडे दुर्लक्ष करणं योग्य नाही, असं ते म्हणाले. राज्यात लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा आखाडा रंगणार आहे. त्यात मुंबई महापालिकेच्या निवडणुकीचाही समावेश आहे. या प्रकरणी पत्रकारांनी शरद पवारांना छेडलं असता त्यांनी मुंबईत उद्धव ठाकरे यांचं प्राबल्य असल्याचं स्पष्ट केलं. तसंच ही निवडणूक महाविकास आघाडी म्हणून लढवण्याची आपली इच्छा असल्याचंही त्यांनी विशद केलं. ते म्हणाले, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबाबत आम्ही अजून काही ठरवलं नाही. सुप्रीम कोर्टानं निकाल दिलाय, त्यानुसार सामान्यतः तीन महिन्यात निवडणूक लागेल. आमच्यात मुंबईत उद्धव ठाकरे यांचे सर्वाधिक प्राबल्य आहे, त्यामुळे तिथे एकत्र लढायचं की नाही याचा निर्णय आम्ही घेऊ. या प्रकरणी आम्ही काँग्रेस, उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि शेतकरी कामगार पक्ष एकत्र बसून चर्चा करू.
शिवसेना दोन तुकड्यात विभागली गेल्यामुळे पक्षाला मोठे राजकीय नुकसान सहन करावे लागत आहे. दोन्ही गट पुन्हा एकत्र आले तर महाराष्ट्रात शिवसेनेची ताकद दुपटीने वाढू शकते, असा विश्वास शिवसेनेचे ज्येष्ठ नेते गजानन कीर्तिकर यांनी व्यक्त केला आहे. गजानन कीर्तिकर म्हणाले की दोन वर्धापन दिन, दोन दसरे ही दुहेरीता संपवण्याची वेळ आली आहे. आजही वाटते दोन्ही शिवसेना गटांनी एकत्र यावे. मी स्वतः पुढाकार घेऊन एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे यांच्याशी बोलेन. उबाठा मनसे युतीच्या चर्चा सुरू असताना शिंदे गटाचे नेते गजानन कीर्तिकर यांनी दोन्ही शिवसेना एकत्र याव्या त्यासाठी मी प्रयत्न करेल असे विधान केले आहे. यावर आता उबाठाकडून नेमका त्यांना काय प्रतिसाद मिळतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दुसरीकडे दोन्ही शिवसेनेच्या मेळाव्यात ठाकरे शिंदे यांनी एकमेकांवर टीकास्त्र टांगले आहे. गजानन कीर्तिकर म्हणाले की बाळासाहेब ठाकरे यांचे विचार हेच शिवसेनेचे खरे अस्तित्व आहे. उद्धव ठाकरेंनी हिंदुत्व सोडून काँग्रेस आणि राष्ट्रवादीसोबत जाऊन चूक केली. हाच मुद्दा घेऊन शिंदे यांनी वेळीच भूमिका घेतली आणि जनता त्यांच्यासोबत आहे. महापालिका निवडणुकांमध्ये या मतांचे पडसाद उमटतील. गजानन कीर्तिकर म्हणाले की खऱ्या शिवसेनेचा वर्धापन दिन म्हणजे शिंदे यांच्या नेतृत्वाखालील सेना. महाराष्ट्रात भाजपनंतर शिवसेना ही दुसरी सर्वात मोठी ताकद आहे. अघोरी विद्येबद्दल बोलताना त्यांनी म्हटले की आजच्या काळात अशा गोष्टी अस्तित्वात नाहीत, त्यावर विश्वास ठेवणे चुकीचे आहे.
भाजपमध्ये जाण्यासाठी शिंदे गट खूप उतावळा झाला होता. तुम्ही तुमचं बघा, दोन भावांनी कुणासोबत युती करावी हा आमचा प्रश्न आहे, तुम्ही कोण आहात? बेगानी शादी में ठाण्याचा अब्दुल्ला का नाचतोय असं म्हणत ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी एकनाथ शिंदेंवर निशाणा साधलाय. संजय राऊत पुढे बोलताना म्हणाले की राज ठाकरे, उद्धव ठाकरे हे भाऊ आहेत, दोन पक्ष एकाच विचारधारेचे आहेत, दोघं ठरवतील काय करायचं ते. ठाण्याच्या अब्दुल्लांचा काय संबंध असा टोला संजय राऊतांनी एकनाथ शिंदेंना लगावलाय. शिवसेनेच्या मेळाव्यात शिंदेंनी मनसे उबाठा युतीवर केलेल्या टीकेला त्यांनी प्रत्युत्तर दिलंय. एकनाथ शिंदे यांच्या तोंडी जी भाषा आहे ती अघोरी विद्या करणाऱ्यांची भाषा आहे. मारणं, मुर्दा, हत्या हे शब्द वापरणारे अघोरी लोक आहेत. ज्यांनी आयुष्यभर तुम्हाला पोसलं त्यांच्याबद्दल असं बोलणं नीचपणाचं आहे, असं ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी म्हटलंय. एकनाथ शिंदेंचा दोघे बंधू एक येण्याच्या चर्चेवर तिळपापड का झालाय, त्यांची अघोरी विद्या काम येत नाही का, असा खोचक सवाल राऊतांनी केलाय. पुरलेले शिंग, गुवाहाटीमध्ये कापलेले रेडे तुम्हाला यश देत नाहीत का? फडणवीस यांनी तुमचं पायपुसणं केलं आहे. स्वतःची अवस्था काय झाली याकडे शिंदेंनी लक्ष द्यावं. संजय राऊत पुढे बोलताना म्हणाले की एकनाथ शिंदे जे लाचारीचं जीवन जगतायत, दिल्लीत जात जी अमित शहा यांची चाटेगिरी करत आहेत, यापेक्षा स्वाभिमानी माणसाला मृत्यू परवडला. तुम्ही मेलेलेच आहात ना. भाजपमध्ये जाऊन तुम्ही जी संस्कृती स्वीकारली आहे त्याला शोभणारी ही भाषा आहे. संजय राऊत म्हणाले की लोकसभा निवडणुकीत तुम्ही मेले होता, विधानसभेत ईव्हीएमच्या ऑक्सिजनवर तुम्ही जिवंत झालात. भविष्यात तुम्हाला कळेल की राज्यातील जनता कुणाला मारते आणि कुणाला जिवंत ठेवते. पण तुम्ही उद्धव ठाकरेंबद्दल मेळाव्यातून जे शब्द वापरले याची नोंद आम्ही केली आहे. कोण मेलं आणि तुम्ही कुणाला मारलं याची नोंद आम्ही केली आहे. त्याच पद्धतीनं आम्ही उत्तर देणार.
पहलगाम हल्ल्यानंतर भारताने पाकिस्तानवर कठोर कारवाई केली. ऑपरेशन सिंदूर राबवून सरकारने पाकिस्तानला आपली जागा दाखवण्याचे काम केले. पण काही नेते सरकारला कायम आपले किती क्षेपणास्त्र पाडले, किती नुकसान झाले हेच विचारत होते. त्यांनी भारतीय लष्कराच्या पराक्रमावर शंका उपस्थित केली. भारताच्या पंतप्रधानांवर शंका उपस्थित केली. लष्कराच्या पराक्रमावर त्यांना शाबासकी देण्याचे सोडून उलट ते त्यांच्यावर अविश्वास व्यक्त करत आहेत. देशात राहून ही लोकं पाकिस्तानची भाषा बोलत आहेत. हे देशप्रेम नाही तर देशद्रोह असल्याचे सांगत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तुफान फटकेबाजी केली. ते शिवसेनेच्या एकोणसाठाव्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमात बोलत होते. यावेळी शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांच्यावरही शाब्दिक हल्ला चढवला. शिंदे म्हणाले की महाराष्ट्राने वेगाने रंग बदलणारा सरडा पाहिला आहे. हे मी नाही तर त्यांचेच नातेवाईक आणि सगेसोयरे सांगत असल्याचेही ते म्हणाले. सत्तेसाठी लाचारी पत्करली आणि कमरेचे डोक्याला गुंडाळले. शिवसेनेच्या मतदारांशी, बाळासाहेबांशी आणि बाळासाहेबांच्या विचारांशी त्यांनी विश्वासघात केला. मराठी माणसाचा, हिंदुत्वाचा विश्वासघात केला. एकनाथ शिंदे म्हणाले, लष्करांच्या पराक्रमावर त्यांना शाबासकी देणे सोडून त्यांच्यावर अविश्वास व्यक्त करत आहेत. किती नुकसान झाले हे विचारत आहेत. देशात राहून पाकिस्तानची भाषा बोलत आहेत. हे करून का तुम्हाला पाकिस्तान ए इशारे मिळणार आहे का?
बाळासाहेब असते तर अशा सगळ्यांना कोर्ट मार्शलच केला असता. भाषणादरम्यान शिंदे यांनी राहुल गांधी यांचे वक्तव्याचा पाकिस्तानने केलेल्या बातम्याही दाखवल्या. ते म्हणाले, पाकिस्तानमध्ये तुम्ही हिरो तर देशात झिरो झाले आहात. हे देशप्रेम नाही तर देशद्रोह आहे.
उद्धव ठाकरे यांनी मताच्या राजकारणासाठी दाढ्या कुरवाळणं बंद करावं. बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे सर्व देश हिंदुत्ववादी नेता म्हणून पाहतो. बाळासाहेब ठाकरे यांच्या पोटाला उद्धव ठाकरेंसारखा मुलगा जन्माला यावा ही दुर्दैवी बाब आहे, असं आमदार गोपीचंद पडळकर यांनी सोलापुरात बोलताना म्हटलंय. गोपीचंद पडळकर पुढे बोलताना म्हणाले की लँड जिहाद करणाऱ्यांना धडा शिकवा. जिल्हाधिकारी, आयुक्त, सीईओ यांनी तत्काळ आपापल्या परिसरातील अतिक्रमण उद्ध्वस्त करा. लव जिहाद बंद करण्यासाठी आई वडिलांनी वेळीच लक्ष दिलं पाहिजे, अशी मागणी त्यांनी केली आहे. गोपीचंद पडळकर म्हणाले की उद्धव ठाकरे यांच्या घरी रोज लाल दिव्याच्या गाड्या जायच्या, आज त्यांच्या घरी कुणी जात नाही. त्यामुळे आता भाजपची मापं काढण्यात वेळ वाया घालू नये. तुम्ही पण उद्धव ठाकरेंकडे जास्त लक्ष देऊ नका. लोक त्यांना सोडून जात असल्यानं त्यांची मानसिकता खचली आहे. गोपीचंद पडळकर म्हणाले की संजय राऊत हे अडचणीत आहेत, त्यांना काही पूजा करायची असेल तर त्यांनी मला सांगावं. संजय राऊत यांना जर चांगली पूजा घालायची असेल तर मी त्यांना बगलामुखीची पूजा घालून देतो. संजय राऊत यांनाही चांगली सुबुद्धी यावी, पूजा करणं गरजेचं आहे. त्यासाठी एकशे एक ब्राह्मण बोलावून आपण पूजा करू. संजय राऊत ज्या ठिकाणी सांगतील त्या ठिकाणी पूजा करतो.
राज्याच्या कारागृह घोटाळ्यातील प्रमुख तत्कालीन अप्पर पोलीस महासंचालक अमिताभ गुप्ता व कारागृह विशेष पोलीस महानिरीक्षक जालिंदर सुपेकर यांचे अनेक कारनामे उघडकीस आले असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय समजल्या जाणाऱ्या तेजस मोरे यांच्यासोबत सुपेकरांचे कनेक्शन असल्याने यामुळेच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कारागृह घोटाळ्याच्या प्रकरणावर पांघरून घालत असल्याचा आरोप स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक राजू शेट्टी यांनी पत्रकार परिषदेत केला. राज्यातील कारागृहात तीन वर्षात जवळपास पाचशे कोटींचा घोटाळा झाला असल्याचा आरोप राजू शेट्टी यांनी केल्यानंतर राज्याचे मुख्यमंत्री, मुख्य सचिव व गृह सचिव यांच्याकडे सदर प्रकरणाची चौकशी करण्याची लेखी मागणी केली होती. गत आठवड्यात राज्याचे मुख्यमंत्री यांना या प्रकरणावर भेटीसाठी वेळ मागितला असता त्यांनी भेट देण्यास टाळाटाळ केली आहे. याबाबत राज्याचे मुख्य सचिव व गृह सचिव यांना भेटले असता चौकशी सुरू असल्याचे सांगून सध्या हे प्रकरण वरिष्ठ पातळीवर असल्याने आपण त्यांच्याकडे पाठपुरावा करावा असे सांगण्यात आले. सध्या राज्याच्या प्रशासनात मुख्य सचिव यांच्यानंतर मुख्यमंत्री हेच राज्याचे प्रमुख व वरिष्ठ असून त्यांनी या घोटाळ्याची चौकशीबाबत टाळाटाळ करून प्रकरण दाबल्याचा प्रयत्न करत असल्याचे वाटू लागले आहे. सदर प्रकरणाची गेल्या तीन महिन्यात सखोल चौकशी होणे गरजेचे होते. कारागृहात झालेल्या कॅन्टीन, रेशन व इतर साहित्य उपकरणाच्या खरेदीमध्ये अनियमितता झाल्याचे स्पष्ट दिसून येत आहे. कारागृह घोटाळ्यातील प्रमुख अमिताभ गुप्ता व जालिंदर सुपेकर यांच्याशी तेजस मोरे यांचेही नाव सुपेकर यांच्यासोबत काढलेल्या फोटोवरून चर्चेत आले आहे. तेजस मोरे हा गेल्या अनेक दिवसापासून सातत्याने मुंबई भायखळा येथील एडीजी कार्यालयात तसेच अधिकाऱ्यांच्या बंगल्यावर त्याचा संपर्क वाढलेला दिसून येत आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.